Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बातमी बीड जिल्ह्यातून आहे. महत्त्वाची बातमी आहे ऊसाच्या भाव संदर्भात, ऊसाच्या ऊस दर संदर्भात मोठी बातमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये ऊसाला तीन हजार रुपये भाव मिळावा यासाठी शेतकरी संघटनेचे काम बंद आंदोलन सुरू होते. शेतकऱ्यांनी आपला ऊस कारखान्याला देण्यास नकार दिला होता. जोपर्यंत तीन हजार रुपये भाव घोषित होत नाही तोपर्यंत आम्ही कारखान्याला ऊस देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती. या संदर्भात साखर कारखान्याच्या वतीने तोडगा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ऊसाला प्रतिटन दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये भाव देण्याचा निर्णय साखर कारखान्याने घेतला आहे. लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी sakhar karkhana, तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड या कारखान्याने हा निर्णय घेतला असून ऊसाला प्रतिटन दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव कारखान्याने घोषित केला आहे. कारखान्याचे चेअरमन व तसेच व्हाईस चेअरमन धैर्यशील सोळंके यांनी हा निर्णय घोषित केला असून आता शेतकऱ्यांचे आंदोलन मिटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीच्या माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.